केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे हे ब्रीद घेऊन मराठवाड्याच्या सर्वदूर शिक्षण संस्थांचं जाळं उभा करणाऱ्या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेत नेमकं चाललंय काय? म्हणजे या संस्थेमधील एका विद्यमान महिला प्राचार्याला छळाला कंटाळून राजीनामा देण्याची वेळ येणार असेल तर या संस्थेचे चालक मालक म्हणवणारे काय डोळ्यावर पट्टी बांधून बसलेत का, की त्यांच्याकडूनच महिलांची अशी प्रताडणा होते आहे? स्वारगेटमध्ये जे घडलं ते माणुसकीला काळीमा फासणारं आहे. तसंच खोलेश्वरमध्ये जे काही घडतंय ते देखील शिक्षण क्षेत्राला न शोभणारं आहे असं वाटतंय. नेमकं काय घडलंय, प्राचार्यांनी का राजीनामा दिलाय, प्राचार्यांनी दिलेल्या राजीनामा पत्रामध्ये काय म्हटलंय, यावर आपण पुढच्या काही वेळात बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका. News&Viewsचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, News&Viewsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठवाड्यासारख्या दुर्गम भागामध्ये, अति मागासलेल्या भागामध्ये शिक्षणाची गंगा सर्वसामान्य गोरगरिबाच्या दारापर्यंत पोहोचावी, त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं या सद्हेतून भारतीय शिक्षण प्रसारक संस्था स्थापन झाली आणि त्या संस्थेच्या पाठीशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पाठबळ उभा राहिलं. ही संस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचीच असल्याची चर्चा आजही केली जाते. प्रत्यक्षात आहे की नाही हे संघाला आणि या संस्थेला माहिती, पण संस्थेमध्ये सगळं काही आलबेल नाहीये. गेल्या 40-50 वर्षाच्या काळामध्ये या संस्थेनं हजारो लाखो विद्यार्थी या देशासाठी दिलेत. त्यातील अनेक जण IAS, IPS झालेत, अनेक जण सायंटिस्ट झालेले आहेत. शेकडो हजारो प्राध्यापक, लाखो शिक्षक म्हणून आज या भारताचं भवितव्य घडवण्याचा प्रयत्न करतायत. मग असं असतानाही या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या खोलेश्वर महाविद्यालयाच्या प्राचार्यांवर अचानक तडकाफडकी राजीनामा देण्याची वेळ काय येते? तेही महिला प्राचार्य असल्यामुळे त्यांना काही त्रास दिला जातोय का? जाणीवपूर्वक त्यांना टॉर्चर केलं जातंय का? मानसिक छळामुळे तर त्यांनी राजीनामा दिलेला नाही ना? असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागले. या महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी जो काही राजीनामा दिलाय, त्या राजीनामा देण्याच्या अगोदर त्यांनी एक संस्थेच्या अध्यक्षांना आणि कार्यवाहांना पत्र लिहिलंय. चार पानी पत्रामध्ये आपण आजपर्यंत म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षात स्वातंत्र्यवीर सावरकर महाविद्यालय बीड येथे प्राचार्य असताना कशा पद्धतीनं त्या महाविद्यालयाचा दर्जा वाढवण्यासाठी, शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न केले, नॅक किंवा इतर संस्थांकडून UGCकडून ज्या काही तपासण्या होतात त्यामध्ये अधिकाधिक चांगला ग्रेड मिळावा यासाठी कशा पद्धतीनं मेहनत घेतली याचा उहापोह करण्यात आलेला आहे. मात्र त्या काळात देखील या प्राचार्यांना मोठ्या प्रमाणात तत्कालीन कार्यवाह असतील किंवा विद्यमान कार्यवाह असतील यांच्याकडून प्रचंड मानसिक त्रास दिला गेला, प्रचंड हॅरेसमेंट केली गेली. प्रत्येक गोष्टीमध्ये प्राचार्याच्या अधिकारामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रकार या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेमध्ये सुरू असल्याचं अनेकदा उघड झालेलं आहे. पण कसं आहे, चुप बैठ नाही तो कान काटूंगा अशी अवस्था इथल्या कर्मचाऱ्यांची, प्राध्यापकांची, शिक्षकांची झालेली आहे. म्हणजे कुणापुढं बोलायचं नाही आणि जे काही आहे ते सहन करायचं. एखादी जशी सहनशील सून असते ना की ती सासूचे, नंदेचे, नवऱ्याचे, सासऱ्याचे सगळ्यांचे बोलणे खाते, शेजाऱ्या पाजाऱ्यांचा देखील त्रास सहन करते, पण गपगुमान आईबापाने आपल्याला इथं दिलेलं आहे म्हणून नांदायचं या पद्धतीने नांदते. तसं आज 90% कर्मचारी हे माजी कार्यवाह असतील किंवा विद्यमान कार्यवाह असतील किंवा अध्यक्ष असतील किंवा सचिव असतील यांच्या कारभाराला कंटाळलेले आहेत, अक्षरशः कंटाळलेले. बोलून समोर तोंडावर कोणी बोलत नसलं तरी माघारी जर काय या बाबतीत चर्चा निघाली तर निश्चितपणे आपापले अनुभव शेअर करतात. तर या ज्या महिला प्राचार्य आहेत त्यांनी 2-2.5 वर्षात काय काय केलं याचा उहापोह या पत्रात केलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी शेवटच्या 3-4 पॅराग्राफमध्ये आपल्यावर काय त्रास दिला गेला, आपल्यावर काय बितलं हे देखील करुण कहाणी त्याची सांगण्याचा प्रयत्न मोजक्या शब्दात केलेला आहे. त्यांनी जे काही शब्द वापरलेत ना त्यावरून त्यांच्या त्रासाची कल्पना येऊ शकते. म्हणजे संस्थेच्या अध्यक्षांनी सांगितल्यामुळे संस्थेला जी काही देणगी द्यावी लागते ती देखील देणगी आपण दिली तरी देखील आपल्या त्रासात कमतरता न होता किंवा कमी न होता भरच पडली असा आरोप या प्राचार्यांनी केलेला आहे. मला केवळ अपमानित करणं, केवळ माझा दुस्वास करणं, माझी फसवणूक करणं, वेळोवेळी मला घालून पाडून बोलणं एवढाच आपला हेतू होता आणि तो गेल्या 2-2.5 वर्षात मी अनुभवला आहे असा आरोप देखील त्यांनी केलाय. विशेष म्हणजे खोलेश्वर महाविद्यालयाच्या किंवा भाषेप्रच्या अंबाजोगाईच्या स्थानिक कार्यकारिणीचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर देखील गंभीर आरोप केले. मुलांच्या खाण्यापिण्याच्या ज्या पत्रावळी असतात त्याच्या खरेदीपासून ते अनेक मोठमोठ्या खरेदीमध्ये हे अध्यक्ष महोदय हे ढवळाढवळ करतात. आम्हाला असंही कळलं की ते पत्रकार आहेत, आम्हाला माहीत नाही त्या बाबतीत. जेव्हा नाव कन्फर्म होईल तेव्हा आम्ही त्याच्यावरही एक व्हिडिओ करू. पण हे महाशय प्रचंड त्रास देतात, टॉर्चरिंग करतात. म्हणजे त्या ज्या प्राचार्य आहेत त्यांनी एक प्रसंग सांगितला आहे की कॉलेजमध्ये टॉयलेट बाथरूमची सुविधा उपलब्ध नसल्यामुळं त्याची व्यवस्था करावी अशी जेव्हा डिमांड करण्यात आली तेव्हा घर जवळ करा किंवा ॲडजस्ट करायला शिका, पुरुषांच्या शौचालयात जायची सवय लावा, अशा पद्धतीनं उत्तरं दिली गेली. अशी जर का मानसिक त्रास दिला जात असेल ना एखाद्या प्रथितयश संस्थेमध्ये, तर ते संस्था चालवणारे आणि त्या संस्थेच्या पाठीशी वरदहस्त ठेवणारे यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे. असे जर का कुणी मस्तवाल अध्यक्ष म्हणून जर का स्थानिक समितीचे असतील ना, तर त्यांची नशा तिथंच उतरवली गेली पाहिजे. आणि जे कोणी माजी कार्यवाह असतील, विद्यमान कार्यवाह असतील, अध्यक्ष असतील, त्यांच्यावर देखील कठोर कारवाई व्हायला पाहिजे. म्हणजे एकीकडं आपण स्त्री शिक्षणासाठी राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल हे करोडो रुपये, अब्जावधी रुपये खर्च करते. मुलींना फ्रीडम मिळाला पाहिजे, त्यांना अगदी बिनधास्तपणे शिकता आलं पाहिजे, त्यांना स्वतःचं अस्तित्व निर्माण करता आलं पाहिजे. यासाठी एकीकडं अब्जावधी रुपये खर्च होत असताना संघाच्या आशीर्वादानं चालणाऱ्या एका शाळेमध्ये किंवा एका महाविद्यालयामध्ये जर का महिला प्राचार्याचा छळ होणार असेल ना, आणि त्या छळाला कंटाळून त्या महिला प्राचार्यावर जर का राजीनामा देण्याची वेळ येणार असेल ना, तर खरोखरच अत्यंत खेदजनक अशी ही बाब आहे. शर्मेनं मान खाली घालायला लावणारी ही बाब आहे. आणि हे सगळं घडलंय कुठं? मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी किंवा मराठवाड्याचं पुणे म्हणून ओळख असलेल्या अंबाजोगाई शहरामध्ये, ज्या अंबाजोगाई शहराला एक नाव लौकिक आहे, तिथे योगेश्वरी देवी आहे. त्या योगेश्वरी देवीच्या परिसरामध्ये हे जे खोलेश्वर महाविद्यालय आहे ना, त्या महाविद्यालयाच्या प्राचार्याला जर का अशा पद्धतीने अपमानित केलं जाणार असेल, ते पत्र आमच्याकडे आहे, तुम्हाला ते पत्र स्क्रीनवर दिसतही असेल. म्हणजे एवढा त्या महिला ज्या आहेत त्यांनी एवढी आपबीती या पत्रामध्ये व्यक्त केलेली की त्यांनी खूप सोफिस्टिकेटेड भाषेत, सुसंस्कृत भाषेत आपली जी काही तळमळ आहे किंवा आपल्यावर जो अन्याय झाला आहे तो सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पण त्याच्यापेक्षाही भीषण असे प्रकार तिथं झाले असण्याची शक्यता आहे. आणि हे ज्यांनी कुणी केले, म्हणजे या संस्थेमध्ये काही महाभाग असे आहेत की ज्यांनी कधीच खडू हातात घेतला नाही. जी कोणती बॉडी येईल, जे कोणते अध्यक्ष येतील, कार्यवाह येतील, त्यांच्या मागं पुढं करायचं आणि मराठवाड्यातल्या सगळ्या शिक्षण संस्था चालकांकडून ठेकेदारी पद्धतीनं मुंबईपासून ते औरंगाबादपर्यंतचे ठेके घ्यायचे, बोगस शिक्षक भरती करायची, शिक्षक भरतीवर बंदी असताना शिक्षकांची भरती करायची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती करायची. एवढाच उद्योग इथल्या काही तथाकथित नाना नाना म्हणून घेणाऱ्यांनी गेल्या अनेक वर्षापासून सुरू ठेवलाय. त्याच्यावर देखील आम्ही एक व्हिडिओ करणार आहोत. हे सगळं सविस्तर एकदा ही साफसफाई करावंच लागणार आहे, कारण याच्यामध्ये संघ बदनाम होतोय, याच्यामध्ये शिक्षण पूर्ण संस्था ज्या आहेत त्या बदनाम होत आहेत. आणि केवळ याच भाषेप्रमध्येच असा प्रकार आहे असं नाही, या प्राचार्यांनी हे पत्र लिहिल्यामुळं आणि ते व्हायरल झाल्यामुळं हे उघडकीस आलंय. सगळ्याच शिक्षण संस्थांमध्ये आहे, पण ज्या संस्थेच्या पाठीशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ताकदीनं उभा आहे असं बोललं जातं, त्या संस्थेनं काही जे काही ठरवून दिलेले निकष आहेत किंवा काही ज्या सीमारेषा आहेत त्या पाळल्याच पाहिजे. जर का पैशासाठी तुम्ही कुणाचाही छळ करणार असाल, पैशासाठी तुम्ही जर का तुमच्या घरातले नातेवाईक आणि तुमचे आप्तेष्ट हेच नोकरीला लावणार असाल आणि सगळंच बोगस करणार असाल, तर एक लक्षात ठेवा की कुणी ना कुणीतरी तुम्हाला जाब विचारणार आहे आणि ती जाब विचारण्याची भूमिका News&Views नक्कीच कायमस्वरूपी घेईल, यात शंका बाळगू नका. भाषिप्रच्या खोलेश्वरमध्ये जे काही घडलेलं आहे त्या सगळ्या पत्रावर, त्या राजीनामा पत्रावर आणि एकंदर तिथल्या सगळ्या जे काही अवमेळ सुरू आहे त्यावर सातत्यानं यापुढच्या व्हिडिओमध्ये देखील आपण प्रकाश टाकणार आहोत. तोपर्यंत News&Viewsचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.